आणि राज्यामध्ये महानगरपालिका निवडणुकांचं वारं सुरू आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका जाहीर होण्याअगोदरच विभागनिहाय मेळावे घेत शिवसेनेची अलिबागमध्ये मोर्चे बांधणी सुरू आहे. शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख राजा केणी इच्छुक असलेल्या अलिबागच्या आंबेपूर मतदारसंघात आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या मेळाव्यात दळवींनी शिवसैनिकांना निवडणुकीसाठी सज्ज होण्याचं आवाहन केलं. आमची ताकद सर्वच मतदारसंघांमध्ये आहे असं दळवी म्हणाले. तर रसिका केणी, दिलीप भोईर आणि मानसी दळवी यांच्या उमेदवारीच आमदार महेंद्र दळवी यांनी जाहीर केली आहे. त्यामुळे नगरपालिकेनंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये महायुतीत वाद होण्याची चिन्ह आहेत.
प्रत्येक ठिकाणचे उमेदवार आमचे फायनल झाले. जसे जसे आढावा बैठक जाईल, ही तिसरी सभा आहे. 12 तारखेपर्यंत 10 मतदारसंघाचा आढावा सभा मी संपवणार. आणि म्हणून मी पत्रकारांना सांगितलं की युती की महायुती, आंधळे बहिरे किंवा मुके सांगून चालणार नाहीये, त्याचं वक्तव्य करायला लागतं, चर्चा करायला लागते. तर आम्ही लोकांसाठी प्रामाणिक काम केलं आहे.